नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 7 जानेवारी 2026. बंगालच्या खाडीमध्ये एक चक्रीवादळ निर्माण झालेलं आहे आणि त्याचा परिणाम आपल्या राज्यावर किती प्रमाणामध्ये होण्याची शक्यता आहे किंवा होणार नाही आणि आपल्या शेजारी राज्यामध्ये पावसाचं काय प्रमाण असेल आपण या अंदाजामध्ये सांगणार आहोत. हल्ली सध्या 2-3 दिवसापासून बातम्या येत आहेत की आपल्या राज्यामध्ये म्हणजेच 10 तारखेपासून पुढे पावसाची शक्यता अशा बातम्या येत आहेत. तर त्यावरच मी हा व्हिडिओ बनवणार आहे की म्हणजे अंदाज बनवलेला आहे. तो पाऊस आपल्या राज्यामध्ये येणार आहे का नाही किंवा किती प्रमाणामध्ये येणार आहे किंवा किती प्रमाणामध्ये अजिबात येणार नाही याच्या संदर्भातच बनवलेला आहे. तर एकंदरच जर पाहिलं तर बंगालच्या खाडीमध्ये ते चक्रीवादळ जे आहे ते एकदम दक्षिण टोकाला आहे, ते भूमध्यरेखाच्या थोडे वरी आहे आणि त्याचा परिणाम शेजारी राज्यावर म्हणजेच त्याचा परिणाम तामिळनाडू, मुख्यत्वे जास्त परिणाम हा तामिळनाडूमध्ये होणार आहे त्याचा परिणाम आणि केरळमध्ये होणार आहे. आंध्र प्रदेशमध्ये सुद्धा त्याचा परिणाम होणार पण तो कमी होणार आहे. तिरुपती बालाजी या भागामध्ये, नेल्लूर या भागामध्ये परिणाम होणार, पण तिथे पाऊस हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच कर्नाटकमध्ये देखील त्याचा कर्नाटकचा अर्धा भाग, कर्नाटकचा अर्धा भाग उत्तरेकडच्या भागामध्ये त्याचा परिणाम होणार नाही. कर्नाटकच्या खालचा भाग त्यामध्ये कोंडुत्तर, त्रिवेंद्रम या भागामध्ये त्याचा परिणाम होणार आहे. कर्नाटकपासून, कर्नाटकच्या अर्ध्या भागापासून तर वरी त्याचा परिणाम होणार नाही. तर महाराष्ट्रामधील जर पाहिलं तर महाराष्ट्रामधील सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर या जिल्ह्यामध्ये व थोड्या अंशतः ढगाळ वातावरण त्याचा परिणाम म्हणून ढगाळ वातावरण हे आपल्याला 12 तारखेला दिसेल. 11-12 तारखेला, 11, 12, 13 तारखेच्या दरम्यान या 3 दिवसामध्ये म्हणजे 11, 12 आणि 13 त्या 3 दिवसामध्ये हलके ढगाळ वातावरण, पण या ढगाळ वातावरणातून देखील पावसाची शक्यता नाही. हा भाग आपल्या महाराष्ट्राचा दक्षिण टोक आहे, त्या तिथे सुद्धा पावसाची शक्यता नाही आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता नाही, पण ढगाळ वातावरण राहील. जरी पडले तिथं शिंतुडेसारखा पाऊस पडेल, त्याला पावसाची मोठ्या पाऊस किंवा असं म्हणता येत नाही, शिंतुडेसारखा पाऊस पडू शकतो. त्यामध्ये एखाद दोन ठिकाणी जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता नाही. तर धाराशिव, लातूर, नांदेड या भागामध्ये देखील पावसाची शक्यता नाही. मग एकंदर पाहिलं तर आपल्या राज्यामध्ये थंडीला सुरुवात झालेली आहे, चांगली थंडी येत आहे आणि थंडीचं प्रमाण जे आहे, थंडीचं प्रमाण अजून वाढणार आहे. त्यामध्ये थंडीचं प्रमाण नागपूर विभागामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुद्धा थंडी वाढणार आहे, पारा कमी होणार आहे. त्यामध्ये म्हणजे थंडीचा पारा वाढणार आहे आणि तापमानाचा पारा कमी होणार आहे. तर एकंदर पाहिजे तर अमरावती विभागामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये थंडीची लाट येण्याची शक्यता आहे. त्यामध्ये जवळपास टेम्परेचर हे 9-10 अंश सेल्सिअसपर्यंत, काही ठिकाणी 7 अंश सेल्सिअसपर्यंत सुद्धा येणार आहे. त्यामध्ये टेम्परेचर तसेच नाशिक विभागामध्ये देखील टेम्परेचर कमी होणार आहे. त्यामध्ये नाशिक विभागामध्ये देखील पुढील 10-12 तारखेपर्यंत टेम्परेचरमध्ये 7 अंश सेल्सिअसपर्यंत सुद्धा एवढी घसरण होणे, 7 अंश सेल्सिअसपर्यंत सुद्धा येण्याची शक्यता आहे. एकंदर पाहिलं तर वातावरण हे पुढील 12-13 तारखेपर्यंत नागपूर विभागामध्ये वातावरणामध्ये थंडीच वातावरण राहणार आहे. तिथं पावसाची शक्यता नाही, तिथे ढगाळ वातावरण देखील येणार नाही. फक्त थंडीमुळे धुरकट वातावरण, धुई धुके येत असतात त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे असं कुठलेही जास्त घाबरण्यासारखं काहीच वातावरण नाही आहे शेतकऱ्यांना. अमरावती विभागामध्ये देखील पावसाच्या अजिबात ढगाळ वातावरण होणार नाही. फक्त सकाळी जे आहे थंडीमुळे सकाळी आपल्याला तुम्हाला धुई आल्यासारखं दिसणार, ती धुई असते, ती थंडीमुळे धुई असते, त्याच्यामध्ये धुकं असतं, त्याच्यावर थंडीचं धुकं, ते दुसरं काही याच्यामध्ये काय आभाळ येणार नाही, दिवसासुद्धा आभाळ येणार नाही. तसेच मराठवाड्यामध्ये देखील पावसाची शक्यता नाही, त्याच्यामध्ये कुठेही मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता नाही. फक्त धुकं येणार, सकाळच्या वेळेस धुकं थोड्याफार प्रमाणामध्ये धुरकट राहणार आहे त्यामध्ये. तर नाशिक विभागामध्ये देखील त्याच प्रकारे राहणार आहे, त्यामध्ये थंडीमध्ये वाढ होऊन सकाळच्या वेळेस म्हणजे 7, 8, 9 वाजेपर्यंत धुकं धुई धुके राहणार आहे त्यामध्ये आणि मोठ्या स्वरूपामध्ये असं कुठलाही येणार नाही. तसेच कोकणामध्ये देखील पावसाची शक्यता, त्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्येच फक्त सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण, रायगड मुंबई ठाणे या भागामध्ये ढगाळ वातावरण, या भागामध्ये पावसाची शक्यता नाही. अंशतः ढगाळ वातावरण थोडंफार नुसतं धुरकट धुई आल्यासारखं होऊ शकेल, पण तिथे सुद्धा पावसाची शक्यता नाही. एकंदर जर पाहिलं तर आजपासून राज्यामध्ये म्हणजे 7 जानेवारीपासून तर राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये थंडीमध्ये वाढ होणार आहे व पावसाचा धोका कुठेही राज्यामध्ये पावसाचा धोका नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पावसापासून अशी पावसाची काळजी घेऊ नये किंवा जे आपले कामे जे आहे शेतीची कामे ते नियोजन पद्धतीने करावे. पावसासाठी आपल्या राज्यामध्ये अनुकूल वातावरण नाही आहे. तर हा झाला आपला अंदाज. तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.